दही दूध भाताचा काला देव पार्टीला गेला. दही दूध भाताचा काला देव पार्टीला गेला. दही दूध भाताचा काला देव पार्टीला गेला.
तो का पळाल तिकडं? बरे, एक छानसा व्हिडिओ काढू आपण.
दही दूध भाताचा काला देव पार्टीला गेला.
काय चपला घालून हे आणि झालंय का आपलं भात तयार केलंय का?
दही दूध भाताचा काला देव पार्टीला गेला.
थांबा थांबा मग थांबा.
काला देव पार्टीला गेला. दही दूध भाताचा काला देव पार्टीला गेला. दही दूध भाताचा काला देव पार्टीला गेला.
हे काय, हे काय का करता रे तुम्ही लोक? हे काय असतं नक्की? काय
देव पार्टीला जात्यात.
काय काय
देव शिकारीला.
म्हणजे?
पार्टीला नाही, शिकारीला.
पार्टीला नाही, पार्टीला.
पार्टीला पार्टीला जाते.
म्हणजे आणि हे शिकारीला जातात का म्हणून मग हे दही दूध भाताचा काला काय देतात मग?
पार्टीला
हा, शिकारीला जात्यात.
मग मग दही दूध भाताचा काला का कशाला पण म्हणजे दही?
हा, दही दूध भाताचा काला घेऊन शिकारीला जात्यात.
अच्छा, आणि हे कोणत्या दिवशी करतात आणि
पारधीला पारधीला बाहेर गरम आहे. थोडा का काय रे एवढी सा घे, खा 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 हा, खा खा ना, खायला लागतो बाई, देवबाप्पाचा आहे ती, खायला लागतो धर.
कोणत्या दिवशी करतात आणि हे? हा,
हे 15 दिवसांनी आमुष्याला आता देव घरी यायचं, मग फुरमोल करायचा आपला.
फुरमुर म्हणजे त्याच्यामध्ये काय काय असतं?
भाकरी करायच्या बाजरीच्या नाही तर तांदळाच्या, त्याच्यात गाजर, आपलं गाजर शेंगदाणं, त्याच्यात लय लय.
हां हां हां, गुळ, गाजर, शेंगदाणे.
हा, मग दूध टाकायचं नाही तर गुळाचं पाणी करायचं, ते टाकायचं गोड, पोरांना वाटायचं.
अच्छा, आज पौष महिन्याची पौर्णिमा, त्या पौर्णिमेला करतात.
हा हा, अमुषा पुनवला.
मग आज पौर्णिमा आहे ना, मग आज पौर्णिमेला का हां, फुरमुरमध्ये ते बाजरी वगैरे भाकरी, ते ना गाजर वगैरे ते सगळं असतं ना?
हा, आज 15 दिवसांनी फुरमोल. हा, सगळं गाजरं टाकायचं, शेंगदाणे टाकायचं, गुळ टाकायचा.
हां, अच्छा, मग तेव्हा पण पोरं असं मागायला जातात का?
हा, खातून मागा येत्यात, देव पारदीला जातात ना मग लय.
पारदीला म्हणजे शिकारीला
हा हा, इथं
वाटा तुम्ही.
वा.
ए घ्या.
सोडा.
तुमच्या वाट तुम्हाला दिलं का नाही कुण्या पोराव?
<laughs>
सगळ्यांना भेटन रे, सगळ्यांना भेटन. थोडं देऊ का रे? पोट भरलं वाटतं तुझं.
आज का आज हे काय केलंय?
अगं फुरमोल आहे.
हे काय हळू ना, काय केलं ते सांगा.
अगं फुरमोल आहे, फुरमोल.
त्यात काय काय असतं?
याच्यात काय काय आहे बघ. याच्यात आंबील पिल टाकी, त्यात आंबील नाही भेटला आपल्याला.
आंबील म्हणजे?
आंबील म्हणजे दह्याचं कढी करायची, ती टाकायची. ती नाही ना भेटली आपल्याला.
अच्छा. आणि हे काय आहे? हे शेंगदाणे,
शेंगदाणं, कांद्याची पात, गाजर, गोळ.
कांदा, कांदा पण आहे का? नाही ना? अच्छा, कांद्याची पात आहे.
मग कांदा आहे, कांदा, कांद्याची पात.
हा. आणि हे का घेतात, हे का वाटतं ते सांगा.
अगं ते देव पारदीला गेलं ना 15 दिवसाच्या माग, ते आता पार देऊन आलं.
हा. हम्म. हम्म. अय पोरींना घ्या.
ए पुन्हा धरा. अरे अरे सांगत आहे हो ना. तुमच्या पोरीला मिळालं नाही ग कोणी. तुला घे ना बाय.
तिला इकडेच खाऊ देत.
खा खा, खायचं.
हा.
खा घे.
चमचा दे तिला, चमचा. हा, चमचा घे.
हा घे घे.
हळूहळू दोन्ही हाताने पकड.
सांडण बघ. हा
आनंद झाला पुरमोलाचा. किती पुरमोल असं हे तरी कळलं पाहिजे लोकांना कराय पुरत नव्हता पुरमोल आहे ना.
नाही ना.
आहे का किती चार शिनकट याच्यात.